माजी विद्यार्थी आणि मी एक सॉफ्ट इंजि सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि याबरोबरच मी माझ्या गावामध्ये शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन केली आहे. गेल्या तीन वर्षापासून आम्ही करडई, केळी आणि कडधान्य या पिकांमध्ये काम करत आहोत. पाणी फाउंडेशनच्या गटाच्या माध्यमातून आम्ही गावामध्ये शेतकऱ्यांचा गट करून त्याच्या माध्यमातून मार्केट सप्लाय, चांगला प्रोड्यूस, सेंद्रिय उत्पादन अशा पद्धतीचे प्रयत्न करत आहोत. तर एक शेतकरी उत्पादक कंपनी म्हणून माझा विलासजी यांना प्रश्न आहे की आम्ही ज्यावेळेस छोट्या शेतकरी उत्पादक कंपनी सह्याद्रीकडे पाहतो त्यावेळेस आम्हाला असं वाटतं की सह्याद्री म्हणजे द्राक्षे नंतर इतरही फळपिकांमध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करते. जर आपल्याला सह्याद्री इतकं मोठं व्हायचं असेल तर स शेतकरी उत्पादक कंपन्यांनी कशी पायवाट असावी त्यांची किंवा सह्याद्री या छोट्या शेतकरी उत्पादक कंपन्यांना कशा प्रकारे मदत करू शकते? मी करमाळा सोलापूरचा आहे. कुंभारगाव अॅग्रो असं माझ्या कंपनीचं नाव आहे आणि गाव गावाचं नाव हे कुंभारगावचं आहे. धन्यवाद.
अ, मला वाटतं म्हणजे बऱ्याच शेतकरी उत्पादक कंपन्यांची चूक होते ती अ, अशी असते की शेतकरी उत्पादक कंपनी म्हणजे सर्व प्रकारच्या पिकांची मार्केटिंग करणारी कंपनी, अशा प्रकारचं बरेच जण त्याचा अर्थ काढतात. किंवा दुसरं एक काढतात की आपल्या उत्पादक कंपनीमार्फत काय काम करायचं, तर शेतकरी किंवा त्या भागातल्या सर्व इतर घटकांसाठी काही इनपुटचं दुकान काढणं, अशा प्रकारचे असे ना वरवरचे ढोबळ काही अ, कल्पना घेऊन बरेच जण चालू करतात. स्पष्टता असायला हवी की मुळात आपण कंपनी जी उभी राहते तिचं नक्की कोणतं उत्पादन फोकस असायला पाहिजे. साधं सूत्र आहे, जे सभासद आहे कंपनीचे, सभासदांचं जे मुख्य पीक आहे तेच खरं तर आपलं हे असायला पाहिजे, फोकस उत्पादन असायला हवं. त्याची त्या संदर्भातले जे काही प्रश्न आहे, मार्केटिंग करायचं आहे, त्याची प्रक्रिया करायची आहे, त्याच्या संदर्भात अजून तुम्हाला काही इतर काही आर एन डी करायची आहे, अशा स्वरूपाचं त्याचं शेतकरी उत्पादक कंपनीचं काम असायला हवं. एक कम्युनिटी फोकस ॲक्टिव्हिटी असायला हवी, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. मल्टिपल ॲक्टिव्हिटी एका वेळेस जर करायचा प्रयत्न केला तर ती अडचणीची होणार. आपल्याकडे असलेली क्षमता ती अजून विभागून आपण अडचणीत येणार. साधं उदाहरण अमूलचं देतो मी. अमूल ही कोऑपरेटिव्हमध्ये सगळ्यात एक उत्तम संस्था म्हणून नाव आपण त्याचं घेतो. अमूल पन्नासच्या दशकामध्ये सुरुवात झाली, तिथून तर आतापर्यंत जवळजवळ सत्तर वर्षाच्या काळामध्ये सुद्धा ते अमूल दूध सोडून दुसऱ्या काही उत्पादनाला ते हात लावत नाहीत. म्हणजे त्यांचे सभासद इतरही बरेच काही पिकवत असतील, ते अजून काही कापूस पिकवत असतील किंवा काही कोणी भाजीपाला पिकवत असेल, डाळी पिकवत असतील, पण संस्था म्हणून अमूलमध्ये दूध सोडून ते कोणत्याच विषयाला ते हाताळत नाहीत. याचं कारण काय आहे? किंवा साखर कारखान्यामध्ये तुम्ही पाहिलं तर साखर कारखान्यामध्ये ऊस सोडून दुसऱ्या पिकाची हाताळणी होत नाही.
तर ती जी काही आहे, ही जी यंत्रणा आहे, जी कंपनी आहे, संस्था आहे, ती फोकस असते एका कम्युनिटी भोवती. त्या कम्युनिटीमध्ये जेवढं काही मग हे असेल, जे काही डेव्हलपमेंट करणं आहे त्याच्यामध्ये मार्केटिंगच्या अर्थाने, प्रक्रियेच्या अर्थाने किंवा इतर पोस्ट हार्वेस्ट ॲक्टिव्हिटीच्या अर्थाने, तर ती स्पष्टता येत जाते. आणि मॅनेजमेंटच्या लेवलला मग जी काही तुमची एनर्जी आहे ती कॉन्सन्ट्रेटेड झाल्यामुळे रिझल्ट चांगले येतात किंवा ते सक्सेस होण्याचा रेशो जास्त होतो. तर हे होणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही करमाळ्याचे आहात, करमाळ्यामध्ये तुमचं तुमच्या भागामधले पिकं कोणते आहेत तुम्हाला कल्पना आहे. केळी आता समजा हॉर्टिकल्चरमध्ये एक महत्त्वाचं पीक आहे किंवा अजून इतर तुम्ही तिथलं कोणते पीक आहे त्याचा विचार करू शकता. पण आपल्या भागातले रिसोर्सेस आपण कसे कार्यक्षमतेने वापरू, इफिशियंटली कसे वापरू आणि त्याचबरोबर मार्केटमध्ये डिमांड काय आहे हे गृहीत धरून आपल्याला आपलं आपल्या भागाचं आणि आपल्या कंपनीचं विजन होण्याची गरज आहे. एक क्रॉप भोवती, एक कोणती कम्युनिटी भोवती, आणि त्या कम्युनिटीच्या भोवती तुम्ही जर पाच वर्ष दहा वर्ष पूर्ण सातत्याने त्याच्या भोवतीच तुमचे प्रयत्न केले तुमचा व्यवसाय वाढवण्याचे, तर मग सक्सेस होण्याचे शंभर टक्के त्याच्यात काही म्हणजे अडचण वाटत नाही. सह्याद्रीच्या वतीने आम्ही म्हणजे आमच्याकडे आता जेवढ्या काही फार्मर प्रोड्युसर कंपन्या maharashtra त तयार होत आहेत त्यांचं व्हिजन व्यवस्थित डेव्हलप कसं होईल, त्यांच्या कॅपॅसिटी कशा वाढतील, मग त्या कॅपॅसिटी मॅनेजमेंटच्या लेवलच्या असतील किंवा काही टेक्निकल कॅपेबिलिटीज असतील याच्यामध्ये मदत करत असतो. आमच्याकडे ट्रेनिंगसाठी ट्रेनिंग सेंटर तिथे मोठ्या प्रमाणात आता काम करत आहेत. सह्याद्रीमध्ये जर तसं पाहिलं तर म्हणजे साधारण दोनशे ते अडीचशे वेगवेगळ्या शेतकरी उत्पादक कंपनीचे डायरेक्टर किंवा फार्मर तुम्ही कोणत्याही वेळेस आला तर ते तुम्हाला दिसतील. म्हणजे सर्वसाधारण वर्षाला साधारण अडीच तीन हजार लोकांना आम्ही तिथे ट्रेन करतो. तर तसं तुम्हाला काही असेल अपेक्षा काही असेल म्हणजे सह्याद्रीकडून तर गायडन्ससाठी तर शंभर टक्के तुम्ही कधी पण म्हणजे लगेचच संपर्क केला तरी काही अडचण नाही. आणि स्पेसिफिक एखादं पीक म्हणजे जसं आता हॉर्टिकल्चरमध्ये जर काही तुम्ही काही करू इच्छित असाल तर त्याच्यात मार्केटिंगच्या संदर्भात काही कनेक्शन असेल किंवा काही पोस्ट हार्वेस्ट रिलेटेड काही हे असतील, स्ट्रक्चर डिझाईनपासून तर काही टेक्निकल काही विषय असतील, तर सह्याद्रीमध्ये जी एक्सपर्टाईज आहे तिचे तुम्ही मदत घेऊ शकता, काही अडचण नाही.
Thank you sir.
Sir sir मी ॲड करतो.